तर बुलढाण्यामध्ये मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार उडवलेला आहे. गेल्या बहात्तर तासामध्ये झालेल्या पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहू लागलेले आहेत. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. शेतांमध्ये पाणी शिरलंय. पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. चिखलीच्या पेठ दिवठाणा या परिसरामध्ये Panganga नदीला पूर आलाय आणि हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेलेली आहे. तर नुकसान भरपाई आता द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान खरं तर झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला हा घास शेतकऱ्यांचा आता निसर्गानं अशा पद्धतीनं हिरावून घेतलेला आहे. बहात्तर तासामध्ये अतिमुसळधार असा पाऊस झालाय. नद्या नाले दुथडी भरून वाहू लागलेले आहेत आणि शेता शेतांमध्ये अशा प्रकारे पाणी शिरलेलं आहे. कसं नेमकं सगळं नुकसान झालेलं आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
ही सोयाबीन या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे, त्याच्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. नदीकाठची ही शेतं आहेत, ज्या ज्या वेळेस पूर येतो असंच नुकसान होतं. शेतकरी आहेत आपल्यासोबत. दरवर्षीच आहे काय काका?
दरवर्षी हीच परिस्थिती आमच्या शेतकऱ्याची आहे आणि दरवर्षी जवळपास हजारो हेक्टर शेती ही आमची जवळपास तेरा गावची शेती ही दरवर्षी हे पीक चालले जाते.
या ऑटोमॅटिक दरवाजामुळं हजारो एकर शेती आमची पाण्याखाली जाते. असं शासनानं आम्हाला असं सांगावं की शेती पेरूच नका. त्याच्यामुळं आम्हाला एवढा त्रास होतो की पूर्ण पूर्ण जमीन खडून जाते.
आणि त्या सांडव्यातले जे गेट आहेत एकत्रित त्या गेटवर प्रेशर येतं आणि ते एकाच वेळी खुलतात. त्यामुळं जे नदी आहे त्या नदीपात्रात खूप मोठा पूर येतो. आणि गेल्या पाच पाच ते दहा वर्षापासून जेव्हापासून हे गेट बसवले तेव्हापासून Buldhana, चिखली आणि मेहकर या तालुक्यातील जे नदीकाठचे शेतकरी आहेत त्यांचं अतोनात नुकसान होतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट ऋषी भोपळेचा मी मयूर निकम, झी मीडिया, चिखली, Buldhana.
Zee चोवीस तास.